स्वामी तारणहार. नमस्कार, मी विजय माळी. आपण श्री स्वामी तारणहार ही वेबसिरीज पाहत आहात. यामध्ये श्री स्वामी समर्थांच्या भक्तांना आलेले वेगवेगळे अनुभव आपण पाहत आहोत. श्री स्वामी समर्थ म्हणजे एक ऊर्जेचं स्थान आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडामध्ये असंख्य ब्रह्मांड, असंख्य सूर्याभोवती असंख्य ग्रह फिरत आहेत आणि हा सूर्य जो आहे तो ऊर्जेचं स्थान आहे. ऊर्जा असल्याशिवाय ग्रह फिरू शकत नाहीत. ही ऊर्जा म्हणजेच ब्रह्म आणि हे ब्रह्म म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थ. तर या श्री स्वामी समर्थांच्या जो कोणी अधीन येईल त्याला श्री स्वामी समर्थांची ऊर्जा प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. असाच एक अनुभव आपण विजय नाईक नवरे पंढरपूर यांचा पाहूया. स्वामी तारणहार.
गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. या ठिकाणी मी आपल्याला गेली 40 वर्षापूर्वीपासून मी दत्त संप्रदायात सेवेत आहे. या सेवेत असण्याचं एक कारण की मी लहानपणापासून असताना इयत्ता चौथी पाचवीला असताना इथं वडील माझे प्राचार्य होते B.Ed कॉलेजला आणि या ठिकाणी मी चौथी पाचवीला असताना माझी एक सद्गुरू अण्णा महाराज ही फार मोठी विभूती आहे दत्त संप्रदायातील. या पृथ्वीतलावर ते समक्ष दत्त अवतारी पुरुष आहेत. सद्गुरू अण्णा महाराज यांच्या सेवेत मी सामील झालो आणि मला सद्गुरूंच्या दत्त संप्रदायाची ओढ लागली आणि मी हळूहळू या संप्रदायामध्ये एकनिष्ठ झालो. एवढे सेवेमध्ये गेलो की मला स्वामींनी स्वतःहून कित्येक वेळा स्वतः मी तुझ्या पाठीशी आहेत असे सद्गुरूंचे अनुभव मला समक्ष आलेले आहेत. मी आता माझ्या 40 वर्षाच्या दत्त संप्रदायातील थोडे ठराविकच अनुभव आपल्याला या दत्त संप्रदायाची माहिती असावी. सद्गुरूंचा महिमा, गुरूंचा महिमा आपल्याबरोबर सतत असावा. आपल्या जीवनाचं सार्थक व्हायचं असेल तर सद्गुरूंची सेवा करणे, गुरु हा असणे, आपल्या पाठीशी असणे म्हणजे आपल्या आयुष्याचं फार मोठं सार्थक झाल्याचं एक आपल्याला प्रचिती येईल. असं म्हणतात की ज्याच्या पाठीशी गुरु आहेत त्यांना कसलीच उणीव जाणवत नाही. संपूर्ण जीवनामध्ये तुमच्या जेवढ्या असतील चिंता असतील, इच्छा असतील, जे काही तुमचे प्रश्न असतील ते सोडवणारे सद्गुरू श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत. दत्तरूपातून या कलियुगामध्ये स्वामी समर्थांची शक्ती फार मोठी आहे. याचा अनुभव आपण कधी अक्कलकोटला गेला तर स्वामी समर्थांच्या समोर नतमस्तक झाला तर स्वामी स्वतःहून आपल्याला दर्शन देतील आणि तुमच्या चिंता हरण करतील आणि तुमच्याला चिंतामुक्त आणि तणावमुक्त असं जीवन स्वामी समर्थांच्या कृपेनं आपल्याला जगता येईल अशी माझी फार मोठी भावना आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की आपणही दत्त संप्रदायामध्ये स्वामी समर्थ म्हणा किंवा सद्गुरू श्रीपाद वल्लभ स्वामी म्हणा, श्री नरसिंह सरस्वती महाराज म्हणा, गजानन महाराज म्हणा, श्री साई साई महाराज म्हणा, कुणाचंही आपण केलं त्या दत्त संप्रदायातील एखाद्या अवताराचं जरी आपण स्वतःहून नामस्मरण करून ते त्यांच्यात तल्लीन झाला, त्यांच्या चरणी लीन झाला तर आयुष्याचं सार्थक होऊन तुम्हाला जसं म्हणतात की 7 पिढ्यांचं उद्धार करणारी ही अवतरणारी शक्ती या पृथ्वीतलावर आहेत. तर अशा सद्गुरू अण्णा महाराजांची माझी ओळख झाली, त्या संप्रदायात मी सामील झालो आणि त्यानंतर मला पुढच्या आयुष्यात माझ्या वेगवेगळे अनुभव स्वामी समर्थांचे म्हणा किंवा श्रीपाद वल्लभांचे म्हणा या ठिकाणी मला या लागले आणि मला इतकी गोडी लागली की अध्यात्मात मी पूर्णपणे एकनिष्ठ होऊन मला प्रापंचाची ओढी होतीच तरीसुद्धा प्रापंचातून सुद्धा या सद्गुरूंच्या गुरुमाऊलीच्या कृपाशीर्वादानं माझं जीवनाचं सार्थक झाल्याचं मला आज समाधान वाटत आहे. मी जेव्हा दहावीला होतो, दहावीला असताना माझी परीक्षा होती बोर्डाची आणि त्यानंतर असं झालं की महाराजांचा आदेश झाला की आपल्याला अक्कलकोटला दर्शनाला जायचं आहे म्हणून. आणि वडील प्राचार्य असल्यामुळं त्यांना शिक्षणाचं फार मोठं ओढ होती. तर ते म्हणायचे की तू अगोदर शिक्षणात स्वतःच्या पायावर उभा राहा आणि पुन्हा आध्यात्मिक काय पूजा अर्चा असेल तू कर, असं मला कधी माझ्या घरच्या लोकांनी माझ्या स्वतःच्या आध्यात्मिक ह्याच्यात कधी आड येऊन दिली नाही. तर असं झालं वैशिष्ट्य की बोर्डाची SSC परीक्षा होती, मी अभ्यास करत होतो, तोपर्यंत महाराजांचा आदेश झाला. सद्गुरू अण्णा महाराज म्हणाले की आपल्याला सद्गुरू श्री स्वामी समर्थांच्या सेवेला जायचं आहे आणि आपण 2-3 दिवस तुम्ही वेळ काढा आणि आपण जाऊन सेवा करून परत येऊ. अक्कलकोट स्वामींच्या मुक्कामाला जायचं म्हणजे मी सुद्धा घरात सांगितलं की मला जायला लागते. त्यावेळेस वडील प्राचार्य असले म्हणले की परीक्षा तुझी जवळ आलेली आहे आणि तू कसा जाणार, तुला तर अभ्यासाचं केलं पाहिजे, चांगले मार्क मिळाला पाहिजे, पुढच्या आयुष्याची जी जीवनाची पायरी आहे ती सद्गुरूंच्या कृपेनं पूर्ण होईलच, परंतु जे काही वास्तव आहे ते तू पूर्ण केली पाहिजे. म्हणून थोडं त्यांचं मनात प्रश्न निर्माण झाला आणि मला ते आठवते की त्या रात्री आम्ही सगळे झोपलो होतो आणि स्वतः स्वामी समर्थ महाराज वडिलांना दृष्टांत दिला आणि सांगितलं की तू काय काळजी करू नकोस, तू तुझ्या मुलाला विजयाला पाठवून दे, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजे तू कशाला काळजी करतोस. असं म्हटल्यानंतर वडील जागे झाले. मला सकाळी उठून म्हणाले, तू पहिल्यांदा अक्कलकोटला जायची तयारी कर. मी सद्गुरू अण्णा महाराजांच्या घरी गेलो, त्यांचे चरण धरले. महाराजांना म्हणलं, तुमचा दृष्टांत झाला, फार मोठा अनुभव आला, माझी इच्छा पूर्ण सफल झाली. आज मला घरच्यांनी सुद्धा मला परमिशन दिली आणि आपण सगळे मिळून अक्कलकोटला जाऊ. आणि आम्ही पुन्हा सगळे आनंदानं तीर्थयात्रा निघालो. अक्कलकोटला जाऊन 3 दिवस सेवा केली आणि पुन्हा आली. तर त्याची एवढी प्रचिती मला आली, मी जेवढा अभ्यासात करत होतो तेच अभ्यास मला प्रश्नोत्तर म्हणून पडले की मला जे वाचू वाटायचं नाही असा एखादा पॅराग्राफ तर तो सोडला तर मला पेपर उघडल्यानंतर मी बसल्यानंतर मला जाणीव झाली की आपण हा प्रोग्राम जो पॅराग्राफ होता, हा जो टॉपिक होता तो वाचूनही आपल्या मनात आलं तर का आलं तर ती स्वामींची इच्छा होती की हा प्रश्न तुला पडणार नाही, जे प्रश्न पडणार आहेत तेच तू वाच, म्हणजे तुला परीक्षेत पूर्णपणे यश मिळेल. आणि स्वामींच्या कृपेनं मला त्यावेळेस 86% मार्क पडले आणि मी 11वीला प्रवेश घेतला. असे स्वामी समर्थांचे अनुभव, श्री श्रीपादबाबांचे अनुभव, आम्हाला सद्गुरूंचा अनुग्रह झाल्यामुळं या जीवनामध्ये पूर्णपणे सफलता मिळाली. या ठिकाणी फक्त गुरु जर म्हणलं तर सद्गुरू अण्णा महाराज यांच्या कृपादृष्टीनं मला त्या समर्थांच्या पायरीपर्यंत चढता आलं. आपण जीवनात आयुष्यात जे जे आध्यात्मिक टप्पे गाठत जातो ते हळूहळू गुरुशिवाय सार्थक नाही. गुरूंचा आशीर्वाद झाल्याशिवाय आपल्याला काहीसुद्धा घडता येत नाही. म्हणून मी असं म्हणेन की सद्गुरू अण्णा महाराजांच्या सेवेत आल्यानंतर मला जे काही लाभलं, दत्त संप्रदायातलं जे काही मला आशीर्वाद लाभले त्यांचे आणि माझ्या जीवनात आत्तापर्यंत मला सार्थक झालं. माझ्या घरात आजारपण असं म्हणा किंवा आर्थिक अडचण असं म्हणा किंवा बहिणींचे भावांचे लग्न असतील, विवाह करत असतील, त्यासुद्धा या दत्त संप्रदायाची शक्ती जे स्वामी समर्थांनी महाराजांनी जे अनुग्रह दिले त्यामुळे ते पूर्ण सफल झाले. आणि आमचं आज घराणं जर बघितलं, सर्व कुटुंब बघितलं तर स्वामी समर्थांच्या बीजवाक्याप्रमाणे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असंच त्यांचा सतत प्रचिती येते. असे फार मोठे अनुभव माझ्या जीवनामध्ये मी घेतलेले आहेत. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार.